नमस्कार मंडळी, आज आपण कोळंबी पुलाव बनवणार आहोत. तर ही कोळंबी घेतली आहे मी आणि हा कोलम तांदूळच घेतलाय, बासमती नाहीये. एक ग्लास घेतला आहे मी आणि हे काही मसाले घेतले आहेत. खोबरं घेतलं आहे थोडंसं, काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत चार ते पाच आणि सात ते आठ लाल तिखट मिरच्या, लसूण, धने आणि काही खडे मसाले घेतले आहेत मसाला दळण्यासाठी. आणि वरती आपण फोडणीलाही थोडे घालणार आहोत. तर आपण याची पेस्ट घालून घे करून घेऊया. त्याच्यामध्ये घेतली आहे कोथिंबीर. आता याची आपण पेस्ट करून घ्यायची आहे. छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर आता आपण पॅन घेऊया, त्याच्यामध्ये पुलाव करणार आहोत. तर पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेलामध्ये आधी दोन तमालपत्र घातलेत, छोटे आहेत ते आपण घालून घेऊया. त्यामध्ये आता काही खडे मसाले घालायचे आहेत. दळण्यात दळतानाही घेतलेत आपण, म्हणून यात थोडेसे घेते मी. दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि वेलची आणि एक चक्रफूल. आता हे छान परतून घेऊया आपण. हे परतून झाले की त्याच्यामध्ये आहेत ना दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतले आहेत मी उभे, तर ते आता घालून घेऊया आणि त्यालाही चांगलं परतून घेऊया. छान असं परतून घ्यायचं, थोडासा लालसर कलर येईपर्यंत. मग त्यामध्ये आपण आता एक टोमॅटो घालूया. टोमॅटोला पण परतून घेऊया. एक ते दीड मिनिटानंतर आपले टोमॅटो आणि कांदा नरम झालेत बघा. तर आता आपण थोडीशी हळद घालूया. अर्धा चमचा हळद घेतली आहे. हळदीलाही थोडंसं परतून आता त्यामध्ये ना आपण कोळंबी घालून घेऊया. तेलामध्येच कोळंबी घालून घ्यायची. तिला थोडीशी परतून घेतली ना की तिची टेस्ट चांगली लागते. पाणी गाळून घ्यायचं तिचं सगळं आणि तिला परतायला घ्यायची. छान अशी परतून घेऊया आपण. दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची कोळंबीला. मग त्यामध्ये आता आपण तांदूळ टाकूया. धुतलेले तांदूळ घ्यायचे आणि त्यालाही तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. नेहमी पुलाव किंवा मसाले भात किंवा काही असं बनवायला घेतलं ना तर तांदूळ आहेत ना आपण नेहमी तेलामध्ये परतून घ्यायचे. तेलात परतल्यामुळे ना तांदूळ आहे ना चांगले शिजतात, लांब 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 शिजण्यात मदत होते त्याची. मग आता हे आपण छान असं परतून घेऊया कोळंबीला आणि तांदळाला एकत्र, म्हणजे ते कोळंबीचा रसही त्या तांदळामध्ये जातो छान, मग टेस्ट चांगली लागते.
तर हे बघा आपले तांदूळ चांगले परतून झालेत. तर त्यामध्ये ना आपण आता हा दळलेला मसाला आहे ना तो घालून घेऊया. त्यालाही छान परतून घ्यायचं. मसाल्याचा कच्चेपणा थोडासा गेला पाहिजे आणि आपण कुकरला लावतो ना तर मसाले चांगले शिजून निघतातच त्याच्यामध्ये. हे आता मिक्सरच्या भांड्याचाही काढून घेऊया आणि परत चांगलं परतून घेऊया. बाजूला मी पाणी ठेवलं आहे गरम करायला. याच्यामध्ये आपण गरम पाण्याचाच वापर करणार, म्हणजे आपला भात एकदम पटकन होणार आणि गरम पाण्याने चांगलाच होतो. कधी नेहमी तुम्ही गरम पाण्याचाच वापर करत जावा पुलाव बनवताना. तर आपण त्याच्यामध्ये आता पाणी घालूया. पाणी अंदाजाने व्यवस्थित घाला. जेवढे तांदूळ आहेत ना त्याच्या थोडंसंच वरती, अर्धा एक इंचच वरती पाणी ठेवा, म्हणजे भात आपला चांगला फडफडीत होणार. तर चवीप्रमाणे मीठ घालूया. दीड चमचा मीठ घेतला आहे मी. तर मीठ चांगलं मिक्स करून आपण याला आहे ना झाकण लावून टाकूया. तर दोनच शिट्ट्यांमध्ये आपला भात चांगला होणार आहे. दोन शिट्ट्या घेऊया. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा भात, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी झटपट होणारा, कमी साहित्यात बनणारा भात आहे. तर बघा तुम्ही किती छान झाला आहे. आता याला थोडं आपण हलवून घेऊया, कारण कुकरमध्ये असल्यामुळे मसाले थोडेसे वरती येतात. तर याला मिक्स करून घेऊया. बघा किती छान झालाय, अजिबात खाली लागला नाही, पाणी पण बरोबर झालं आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे करून बघा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही कसा झाला आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.